आपण आपल्या सोबत घेऊन फिरतो ते आपलं अस्तित्व असतं आणि जे आपल्या माघारी चर्चिलं जातं ते आपलं व्यक्तिमत्व असतं. आणि व्यक्तिमत्व जर स्वच्छ असेल तर आपल्या अस्तित्वाला सुद्धा नेहमी लोकांचा सलाम असतो. दरवाजावर शुभलाभ लिहून काहीही होणार नाही. विचार शुभ ठेवा, लाभच लाभ होतील. मन साफ त्याला सर्व माफ. जो देव रात्री झाडांवर बसलेल्या पक्ष्यांना झोपेतही कधी पडू देत नाही, तो देव माणसाला कसा निराधार सोडू शकेल? माणूस स्वतःच्या नजरेत चांगला पाहिजे. लोकांचं काय, लोक तर देवात पण चुका काढतात. जीवनाच्या वाटेवर अडचणी या गती निरोधकांचं काम करतात. त्यावेळी आपली गती कमी करणं ठीक आहे, परंतु त्यांना भिवून वाटेत थांबणं चुकीचं आहे. मार्ग काढत पुढे जाणे म्हणजेच आयुष्य आहे. आवडत्या व्यक्तीमुळे मन दुःखी झाले तर एकच वाक्य लक्षात ठेवा, दुःख महत्त्वाचे असेल तर त्या व्यक्तीला विसरा आणि व्यक्ती महत्त्वाचा असेल तर दुःख विसरा. एकदा देवाच्या पायात पडलेली फुले देवाच्या गळ्यातील फुलांना म्हणाली, असे तुम्ही कोणते पुण्य केले की तुम्ही देवाच्या गळ्यात आहात? त्यावर हारातील फुले म्हणाली, त्यासाठी काळजात सुई टोचून घ्यावी लागते. प्रत्येकाला वाटतं की समोरचा माणूस सुखी आहे, पण तो हे विसरतो की त्याच्यासाठी आपण पण समोरचाच आहे. आयुष्यात नातं टिकवण्यासाठी दोन व्यक्ती लागतात, एक समजून सांगणारी, दुसरी म्हणजे समजून घेणारी. कोणताही निर्णय घेताना किंवा आयुष्याच्या वाटेवर कधीही काहीही संकट आलं तर नेहमी मनाला विचारा, कारण मन आपल्याबरोबर कधीच खोटं बोलत नाही, ते आपल्या नेहमी सोबत असतं. देणारा हा कायम सर्वश्रेष्ठच असतो, मग ते आधाराचा शब्द असो वा अडचणीच्या वेळी दिलेला मदतीचा हात. दोन अक्षरांचे लक, अडीच अक्षरांचे भाग्य, तीन अक्षरांचे नसीब उघडण्यासाठी चार अक्षरांची मेहनत उपयोगाला येत असते, पण एक अक्षराचा मीपणा माणसाचे जीवन नष्ट करते. दुसऱ्याची विचारपूस करणे ही भावना जरी छोटी वाटत असेल तरी तिच्या माणुसकीची भली मोठी ताकद लपलेली असते. आयुष्यातील आनंदी क्षणासाठी पैशाने कमवलेल्या वस्तूंपेक्षा स्वभावाने कमवलेले माणसं जास्त सुख देतात. जी माणसं दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्यासाठी काम करत असतात त्यांच्या आयुष्यातला आनंद ईश्वर कधीच कमी करत नाही. आपल्यासोबत असणारी माणसं जगायला शिकवतात, तर आपल्या सोडून जाणारे पुढं कसं वागायचं ते शिकवतात. म्हणून माणसाचं महत्त्व आयुष्यात मोलाचं असतं, मग ते येणारे असोत की जाणारे.
कोणताही निर्णय घेताना किंवा आयुष्याच्या वाटेवर कधीही काहीही संकट आलं तर नेहमी मनाला विचारा, कारण आपलं मन आपल्याबरोबर कधीच खोटं बोलत नाही, ते नेहमी आपल्या सोबत असतं. सर्वांच्या नशिबात सुखाचा उपभोग लिहिलेला असतो. काहींना ओंजळभर मिळतो तर काहींना रांजणभर, पण त्यातून मिळणारा आनंद त्याला कळला तोच जगणे शिकला. दुःखाच्या समुद्रात सुखाची वाट असतेच, फक्त थोडी वाट पाहायची असते. काही गोष्ट आयुष्य बदलून टाकतात, मिळाल्या तरीही आणि नाही मिळाल्या तरीही. मनापेक्षा अधिक सुपीक स्थान कुठलंच नाही, कारण तिथे जे काही पेरले जाते ते अधिकच वेगाने वाढत जाते. मग ते विचार असो, द्वेष असो वा प्रेम असो. न संपणारी एखादी स्वप्नाची सुंदर माळ असावी, ग्रीष्मात पडेल अशी ढगांची सर असावी आणि न मगताही साथ देणारी तुमच्यासारखी सुंदर माणसे असावी. मदत करायची जिद्द पाहिजे, अडचणीत आपले असो किंवा परके, रक्तात माणुसकी पाहिजे. किंमत त्यांचीच करा जे पाठीमागे तुमची किंमत ठेवतात. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल ते कोणालाच माहीत नसते, म्हणून आनंदी राहा. आपण कितीही चांगले वागलो तरीही एकदा न झालेल्या चुकीमुळे सुद्धा आपल्याला आयुष्यभर ऐकावं लागतं. आयुष्यात स्वतःच्या जवळ असलेल्या गोष्टीची कधीच घमेंड करू नका, कारण दगड जेव्हा पाण्यात पडतो तेव्हा तो स्वतःच्या वजनामुळे तडाला जातो. चुकीच्या लोकांच्या नात्यात अडकून उदार राहण्यापेक्षा अनोळखी लोकात राहून आनंदी राहिलेलं कधीही चांगलं. तुलना आणि ईर्ष्या करण्यात आपली किंमत वेळ वाया घालवू नका, कारण आयुष्यात आपण जसे कोणाच्या तरी पुढे असतो तसेच कोणाच्या तरी मागेही असतो. जीवनात तेच नातं सर्वात श्रेष्ठ आहे जे तुमच्या पाठीमागे देखील तुमचा सन्मान ठेवतात. नका कोणावर रुसू, नका अबोला धरून बसू, नित्य ठेवा चेहऱ्यावर हसू. आपले जीवन हे घटकाभराचे आज असू तर उद्या नसू.